नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आहे संत सावता महाराज यांचा. संत सावता माळी यांचा समाधी सोहळा सुरू आहे, त्यानिमित्ताने आपण हा अभंग बघत आहोत. संत सावता महाराज यांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत. जय श्रीराम. माळियाचे वंशी सावता जन्मला, माळियाचे वंशी सावता जन्मला, पावन तो केला वंश त्याचा, पावन तो केला वंश त्याचा. माळियाचे वंशी सावता जन्मला, माळियाचे वंशी सावता जन्मला, पावन तो केला वंश त्याचा, पावन तो केला वंश त्याचा. त्याज सवे हरी खुरपू लागे अंगी, त्याज सवे हरी खुरपू लागे अंगी, धावुनी त्याच्या मागे काम करी, धावुनी त्याच्या मागे काम करी. माळियाचे वंशी सावता जन्मला, माळियाचे वंशी सावता जन्मला, पावन तो केला वंश त्याचा, पावन तो केला वंश त्याचा. पितांबर कास खोवोनी माघारी, पितांबर कास खोवोनी माघारी, सर्व काम करी निज अंगे, सर्व काम करी निज अंगे. माळियाचे वंशी सावता जन्मला, माळियाचे वंशी सावता जन्मला, पावन तो केला वंश त्याचा, पावन तो केला वंश त्याचा. एका जनार्दनी सावता तो धन्य, एका जनार्दनी सावता तो धन्य, तपाचे महिमान न कळे काही, तपाचे महिमान न कळे काही. माळियाचे वंशी सावता जन्मला, माळियाचे वंशी सावता जन्मला, पावन तो केला वंश त्याचा, पावन तो केला वंश त्याचा, पावन तो केला वंश त्याचा. जय श्रीराम.